संस्कारांची शिदोरी देऊन आई वडिलांनी घडविले. संस्कारांची शिदोरी देऊन आई वडिलांनी घडविले. रावांचं नाव घेण्यासाठी मैत्रिणींनी अडवले. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. गुलाबाचं फूल दिसायला ताजं, गुलाबाचं फूल दिसायला ताजे. रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात. पहाटे पहाटे झाडावर कोकिळा गाते स्वरात. रावांचं नाव घेते आता येऊ द्या घरात. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने बांधली जन्माची गाठ. देवा ब्राह्मणांच्या साक्षाने बांधली जन्माची गाठ. रावांचं नाव घेते आता सोडा माझी वाट. गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा. गळ्यात मंगळसूत्र, हातात हिरवा चुडा. रावांचं नाव घेते वाट माझी सोडा. गहू तांदूळने भरलेले सूप, गहू तांदूळाने भरलेले सूप. रावांचा स्वभाव भारी आहे खूप. मैत्रिणींनो, उखाणे आवडले तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. लवकरच भेटूया नव्या उखाण्यांसोबत. श्री स्वामी समर्थ.